सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि नेहमीसारखीच एक छानशी गोष्ट सांगणार आहे. आज संक्रांत आहे ना, त्या निमित्ताने संक्रांतीशी निगडीत एक छानशी गोष्ट आहे. गोष्टीचं नाव आहे तिळगुळ लाडवाचा गोडवा. तिळगुळ लाडवाचा गोडवा. तिच्या आवडणाऱ्या छोट्याशा ज डबीत तिने छोटासा तिळगुळाचा लाडू बसवला आणि डबीवर एक चिठ्ठी चिकटवली आणि त्याच्या टिफिनसोबत बॅगमध्ये सरकवली. आठवड्यापासून किरकोळ गोष्टींवरून झालेला अबोला अजून सुरूच होता. तो न बोलताच नेहमीप्रमाणे ऑफिसला जाण्यापूर्वी तिची टू व्हीलर पुसून निघाला. जातानाचा टाटा बाय बाय नाही आणि डोळ्याने आतपर्यंत सुखावणारं तरी प्रेमळ बघणंही नाही. आज संक्रांत हे तर त्याच्या लक्षातच नव्हतं. ऑफिसात मित्र म्हणाला, जरा मदत हवी आहे रे तुझी, बायकोला साडी घ्यावी म्हणतो संक्रांतीच्या निमित्ताने, सरप्राईज आहे. तेवढीच संक्रांत गोड नाही का? जरा चॉईसला येशील प्लीज. आज संक्रांत? त्यांनी एकदम स्वतःलाच प्रश्न केला. या आठवड्यात हिच्याशी संवाद नसल्याने काही लक्षातच नाही आलं आपल्या. मित्रांनी परत हात लावून विचारलं, येशील ना रे? नाही, तुम्ही आमच्यापेक्षा चार पावसाळे जास्त बघितलेली लोकं, तुमच्या मदतीने लवकर होईल काम. हसत हसत तो मित्र निघून गेला. दुपारी लंचमध्ये ती डबी हाताला लागली. खमंग तिळाचा लाडू आणि तिच्या हातची मधुर जिभेवर रेंगाळणारी चव. त्यांनी लाडू खाल्ला आणि चिठ्ठी उघडली. ते नेहमीप्रमाणे असणारं वळणदार अक्षर आणि नेहमीची सुरुवात. प्रिय माऊ, आठ दिवसांपासून सुरू असलेला अबोला आज संक्रांतीच्या निमित्ताने सोडवावा म्हणते. आपलं मीपणाचे वाद हे कदाचित आयुष्यभर न संपणारे आहेत. त्यात कधी तू बरोबर तर कधी मी. पण आता दरवेळेस हे ठरवणार कोण, हा मोठा प्रश्न. मग त्यातून निर्माण होणारा हा अबोला फार त्रासदायक. खरं तर कोण चुकतं हे चूक करणाऱ्याला माहीत असतं, पण आपला इगो ती चूक मान्य करू देत नाही. मग हे दुरावणारं नातं.
आयुष्याचा भरवसा नसताना त्यातले बरेच क्षण अनेक जोडप्यांचे असेच अबोलपणात हरवत असतील कदाचित. त्यासाठी आता एक नवीन खेळ आपण खेळत जाऊया. या छोट्याशा लाडूकडून आपण शिकू, भांडणं झाली की ज्याची चूक आहे त्यानं या डबीत लाडू बनवून द्यायचा. तुला लाडू येतो कारण तो सोपा असतो, पण नातं गोड करण्याचं काम करतो, असं तूच म्हणाला होतास ना. आपला इगो लाडूच्या गोडव्यातून दुसऱ्याच्या मनात सोडायचा. परवाच्या भांडणात खरं तर मीच चुकले हे या लाडूने मी कबूल करते. हं नवरोबा, तिळगुळ घ्या आणि कधी कधीतरी कडू झालो तरी संवाद संवाद हरवू नये म्हणून नक्की गोड बोला. तुझीच माऊ. त्यानं चिठ्ठी मिटली. लाडूचा गोडवा त्याला मनात उतरल्यासारखा वाटला आणि त्याच्याही लक्षात आलं, चूक फक्त तिची नव्हती, आपल्या पुरुषी अहंकाराची पण होती. संध्याकाळी मित्रासोबत साडी घेताना मित्र म्हणाला, या बायका फार कठीण असतात, भांडतातही आणि स्वतःच रुसून बसतात. मग हा साडीचा दंड जरा कठीणच असतो, नाही का रे मित्रा? तो मानेनं हो म्हणाला, पण त्याला चिठ्ठीतून फक्त गोड लाडूवर नातं गोड करणारी आपली सौभाग्यवती, आपली प्रिया दिसत होती. मित्र म्हणाला, तुला नको का संक्रांत गोड करणारी साडी? त्यावर हसत तो म्हणाला, आमची संक्रांत खरंच तिळगुळाच्या लाडूने गोड होते. मित्र म्हणाला, लक्की आहेस बाबा. घरी येताच फ्रेश होऊन त्याने पटकन भाजून ठेवलेल्या तिळाचा लाडू करून परत डबीत ठेवला. ती ऑफिसमधून येताच तिच्या हातात डबी दिली. ती गालात हसली. दोघांचे इगो सोफ्यावर बसून सगळं बघत होते आणि म्हणत होते, शिट, यांना तिळगुळ लाडू भेटला बहुतेक, आता या घरात आपलं महत्त्व कमी होणार. मंडळी, खरंच या तिळगुळ लाडवाचा गोडा ना अगदी अतिशय अवीट आहे. इतका गोडवा आहे म्हणून सांगू. नातं कुठचंही असो, नवरा बायकोचं असो, मायलेकीचं असो, बापलेकाचं असो, बहीण भावांचं असो, भावाभावाचं असो, हा तिळगुळाचा जो लाडू आहे ना, त्यातला गोडवा, ते नातं, त्यात जर कधी काही असं विषमता आलीच, एकमेकांच्याबद्दल थोडासा दुरावा आला, तरी हा तिळगुळाचा लाडू तो अगदी पटकन भरून काढतो दुरावा आणि सगळ्यांना एकदम आपलंसं करतो.
तर चला मित्रमैत्रिणींनो, आपल्यातही जर काही असा थोडासा अबोला असेल, दुरावा असेल तर आज संक्रांतीच्या निमित्ताने तिळगुळ लाडू एकमेकांना देऊया आणि आपला हा दुरावा अगदी आपण आपल्यातनं घालवून टाकूया. तर तिळगुळ घ्या, गोड बोला. नमस्कार.